आपल्या बीड शहरामध्ये मागील एक 8-10 दिवसापासून चोरींचं सत्र चालू आहे. आपल्या हद्दीत ते नव्हतं, सुदैवाने नव्हतं, त्यात आपण काही फार करामत करतो असातला भाग नाही आहे. परंतु काल आपल्या हद्दीमध्ये चोरटे भरपूर फिरले आणि ते चोरट्याची सगळ्यात म्हणजे गंभीर बाजू ही आहे मित्रांनो की ते जिथं माणसं आहे त्या ठिकाणी सुद्धा चोरी करायचा प्रयत्न करताय. तिथं खूप मोठी रॉबरी किंवा डेकॉइटी होण्याची शक्यता आहे किंवा कदाचित ते मर्डर पण करू शकतात चोरीच्या नादामध्ये. त्यामुळे नाईट गस्तवाल्यांनी जे आतापर्यंत कॅज्युअल नाईट करायचे ते सगळं लक्षात येतं आपल्या की कसे फालतूगिरी नाईट करतात. तर सगळ्यांना माझी सूचना आणि विनंती आहे की चांगल्यात चांगली नाईट करा, सगळ्या ठिकाणी फोटो तुमचे अपलोड झाले पाहिजे आणि लोकांना हटका मित्रांनो, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना चेक करा, अडवा. मला 3च घंटे चांगल्या नाईटची अपेक्षा आहे मित्रांनो तुमच्याकडून, 1 ते 4 मला 3 तास तुमच्याकडून परिश्रम पाहिजे मित्रांनो, एक चांगला.